अण्णाला तिकीट मिळत नाही किती पण आपटली तरी. वजन नाही पक्षात त्याचं. या पोरांच्या जीवावर उडायला बघतोय तो आपल्यावर. त्यांना हाताशी धरून एक लास्ट चान्स मारणार तो. पॉलिटिक्स आहे बाल्या, समजून घे ना तू.
तू बस कर तिथं पॉलिटिक्स. ते इगो हर्ट झालाय माझा.
बाली, बाली.
काय भाऊ, जेवत्या ताटावरून उठवलं त्याला.
भाऊ, आपण असंच नाही सोडून देऊ शकत त्याला.
कोण बोललो सोडून देणार? बोललो मी? बघ बघ, दिसतात का बोट? दिसतंय इथं? मारलंय त्याला, पण लागलंय इथे. एक लक्षात ठेव, इन्सल्ट, अपमान माणसाला कधीच विसरता येत नाही आणि आयुष्यात प्रत्येकाला त्याची हटाई मरणापेक्षा जास्त दुःख देणारी वाटते. मी नाही, गीतेत सांगितलंय, हटाई शब्द फक्त आपला आहे. बाल्याकडनं गणगे काढून.
पप्पा मेला.